मावळ लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी महायुतीच्या वतीने शिवसेनेचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी आज आकुर्डी प्राधिकरण येथील PMRDAच्या कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. बारणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शिवसेनेचे प्रमुख मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री दीपक केसरकर, चंद्रकांत पाटील, प्रवीण दरेकर, आमदार सुनील शेळके, अश्विनी जगताप, उमा खापरे, महेंद्र थोरवे, माजी मंत्री बाळा भेगडे आदी उपस्थित होते. अर्ज दाखल करण्यापूर्वी आकुर्डी येथील खंडोबा माळ ते प्राधिकरण या मार्गावर रॅली काढण्यात आली. या रॅलीची सुरुवात आकुर्डी येथील ग्रामदैवत खंडोबाच्या दर्शनाने झाली. ढोलताशांच्या गजरात आणि घोषणांच्या गजरात रॅली सुरू झाली. यावेळी महायुतीच्या घटक पक्षातील हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. सकाळी थेरगाव येथील निवासस्थानातून अर्ज भरण्यास निघण्यापूर्वी बारणेंनी उद्धव ठाकरेंच्या राजवटीत विकासासाठी पावले उचलली गेली नसल्याचा आरोप केला. तसेच विरोधकांकडे प्रचाराकरता विकासाचे मुद्दे नसल्याचेही सांगितले. नंतर विजयरथ असे नाव दिलेल्या वाहनातून त्यांची रॅली निघाली. आकुर्डी येथील खंडोबाचे दर्शन घेऊन बारणे मावळच्या निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयात गेले.
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असलेली शिवसेना खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे विचार सर्वसामान्य जनतेकडे पुढे घेऊन जात आहे. आपण पाहिलं असेल, राज्यामध्ये गेले अनेक दिवस राज्य सरकारच्या माध्यमातून शिंदेसाहेब चांगलं काम करतात, मला पूर्णपणे खात्री आहे. एक विकासात्मक कामं पुढे घेऊन देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी, त्याचबरोबर राज्य सरकार यांच्या माध्यमातून चांगली कामं घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जातो. महायुतीचे सर्व उमेदवार घोषित झालेले जवळपास आणि या निवडणुकीमध्ये विरोधकांना कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडं विकासात्मक मुद्दे नाही, त्यांच्या कारकिर्दीमध्ये कुठल्याही प्रकारची विकासात्मक पावलं उचलली नाही. माननीय पंतप्रधान सन्मान्य नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजीच्या अजितदादाच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार चांगल्या पद्धतीने काम करत आहे. विकासात्मक कामं दाखवण्यासाठी काही नसल्यामुळे टीकात्मक ते बोलतात.